आप देख आम्ही अतिशय एकोप्यानी ह्या महर्षीनगर मुकुंदनगर उलटेगडी एरियामध्ये आनंदाने प्रेमाने हिंदू मुस्लिम भाई, भाई मग त्याच्यामध्ये जैन आहेत ख्रिश्चन आहेत सगळे धर्मीय आम्ही प्रेमाने या ठिकाणी राहतो कधीही आमच्या एरियामध्ये जातीय दंगली झालेला नाहीये माननीय मुख्यमंत्र्यांना हीच माझी विनंती आहे की साहेब तुम्ही इथे कृपा करून ह्या अशा ज्या जातीय प्रक्षोभक भाषण करणारे लोक किंवा आम्ही हिंदू म्हणून मिरवणारे आणि त्याच्या मार्गे दुसरे काहीतरी बिल्डर लॉबी आणू पाहणारे किंवा राजकारण सत्तेसाठी निवडणुकांसाठी राजकारण करणारे लोक जर धार्मिक स्थळ पसरवत असतील तर यांना तुम्ही वेळीच याच्यावर लक्ष घाला मी तुम्हाला पडळकर आणि फडणवीस आणि काय चाललंय भाजप याच सांगण्यासाठी इथे आलेली नाहीये मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की मी इथली स्थानिक नागरिक आहे आणि इथे वादविवाद होऊन संघर्ष होऊन जाती निर्माण होऊ नये आम्हाला शांततेने सलोख्यानी राहू द्या ही आमची नम्र आहे आंदोलन अजिबात होऊ नये अजिबात होऊ नये आंदोलन आंदोलन झालं तर आम्ही स्थानिक याला विरोध करू कारण की हे कोण पडळकर आणि केळेकर ते इथे राहतात का उद्या आमच्या कुटुंबाला आमच्या मित्र मैत्रिणींना आमच्या नातेवाईकांना जर इथे काही अडचण झाली काही जातीय दंगली भडकल्या तर ते सोडवताना पडळकर येणार आहेत का केळेकर येणार आहेत उद्या मला काय झालं माझा हा मुस्लिम भाऊ आहे समजा हाच मला बघणार आहे माझा ऍक्सिडेंट झाला मला उचलायला हा भाऊ येणार आहे मला उद्या रक्त लागतंय मला एखादा मुस्लिम भाऊ रक्त देणार आहे आम्ही जर राहतो तर आमचा ह्या आंदोलनाला स्थानिकांचा जाहीरपणे विरोध आहे मी याला सांगू इच्छिते माझं नाव सीमा महाडिक मी महर्षी नगरला राहते मी स्थानिक नागरिक म्हणून सांगते मला कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही तुम्हाला सांगते हे पडळकर जे आहेत ना हे फक्त ते निर्माण करून जाती जातीमध्ये बांधणं लावतात धर्मामध्ये त्यांनी एवढा देखील हेच प्रकरण केलेलं आहे जातीय दंगली भडकवण्याचं काम ह्या सरकारनी चालू केलेलं आहे आमचा त्याला जाहीर विरोध आहे मी हिंदू आहे हे बघा आता मी हिंदू आहे मला माझ्या धर्माचा गर्व आहे म्हणून मी दुसऱ्या आईचा दुसऱ्या धर्माचा द्वेष का करावा शिवाजी महाराजांच्या काळापासून आपल्या बरोबर जर का मुस्लिम भाई बंधू बंधू भगिनी आपल्या सोबत आहेत आज आपण बघतो जेव्हा आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळायचं होतं त्यावेळेला देखील मुख्यमंत्र्यांना काय सांगणे आमचं मुख्यमंत्र्यांना नम्र विनंती आहे की धार्मिक तेढ पसरून देऊ नका आम्हाला इथे शांततेने जीवन जगू द्या तुमचे पडळकर आणि तुमचे जे कोणी आमदार एक्सवाय झेड आहेत त्यांना तुम्ही वेळच्या वेळी दाब द्या कारण ह्याच्यामध्ये जर का जातीय दंगली झाल्या तर ह्याच्यामध्ये आमच्या हिंदू लोकांचं नुकसान आहे मुस्लिमांचं नुकसान आहे आणि आम्ही जर प्रेमाने शांततेने राहतो तर आम्हाला शांततेने जगू द्या तुमचं राजकारण ह्या आमच्या एरियामध्ये आणू नका आम्ही धुडकावून लावू